नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आलेली आहे किचनमध्ये आणि तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात. तर आता स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. तर आज स्वयंपाकामध्ये काय करायचं म्हटलं तर आज स्वयंपाकामध्ये करणार आहे छान असे पालक पराठे, कांद्याची चटणी आणि थोड्याशा स्वीट शेवळी करणार आहे. तर चला मग आता ना आपण लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. चला. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आहे. बेसन पीठ मी चार चम्मच घेतलेला आहे, टाकून घेत आहे आणि थोडेसे हे जिरा आहे ते टाकलं आहे क्रश करून, थोडासा ओवा. इथे आपली पालक ही शिजलेली आहे. तर आता आपण ही पालक ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काढून घेत आहे मी. तर पालक शिजताना मी लसूण, अद्रक, मिरची टाकून घेतलेली आहे. नंतर पालक टाकलेला आहे आणि त्याच्यावरतून थोडंसं तिखट आणि मीठ आणि धनिया पावडर टाकलेला आहे. तर याला ना आपण छान थंड होऊ देऊया आणि नंतर मिक्सरमधून काढून घेऊया. पालकची प्युरी करून घेतलेली आहे ही बघा. आता आपण ना याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये सगळी प्युरी टाकून घेतलेली आहे आणि आता ना आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या जे आपण ग्राइंड केलं ना त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर स्मेल ना खूप भारी येत आहे आणि एकदम पातळ असं भिजवून घ्यायचं नाही आहे, म्हणजे थोडंसं घट्टसर असलं तरच पराठा ना छान बनतो.
तर मी ना हे पराठ्याचं भिजवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. इथे मी ना पालक पराठ्याचा जे पीठ आहे ना ते मळून घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, छान असं मळवलेलं आहे. तर याला ना पंधरा ते वीस मिनिटे छान आपण याच्यावरती थोडं तेल टाकून देऊ आणि याला झाकून तसंच ठेवू, म्हणजे पीठ ना खूप छान मळते. तर तोवरी मी ना कांद्याची चटणी करून घेते पालक पराठ्यासोबत. तर चला मग आता आपण चटणीची तयारी करू. मी ना कांदे कट करून घेतलेले आहे आणि कांद्याची चटणी आपण नेहमी बनवतो तशीच, नेहमी म्हणजे मी भरपूर सारे व्हिडिओज टाकून आहे, तर ते तुम्ही बघले नसेल तर नक्की बघून घ्या. आणि सिंपल अशी ती चटणी आहे, फक्त आपण जेव्हा जेवण वगैरे करतो लगेच रेडी होते ती चटणी, तर तेव्हाच करून घ्यायची आहे. म्हणून मी इथे ना आधी कांद्याची कांदे कट करून घेतलेले आहे आणि आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. तर आता ना आपण थोड्याशा शेवळ्या करून घेऊया. चला, इथे मी कढई ठेवलेली आहे आणि आता शेवळ्या करून घेणार. तूप टाकून घेतलेलं आहे. प्रिशाचे डॅडी आलेले आहे.
नंतर मी इथे शेवळ्या घेतलेल्या आहे आणि तूप टाकून घेतलेले आहे कढईमध्ये. तर शेवळ्या पण टाकून घेतलेल्या आहे आणि त्याला छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर आपण दूध किंवा पाणी, तर मी आज ना पाण्याच्याच करणार आहे नॉर्मली.
तर इथे ना छान शेवळ्या भाजून घेऊया आपण. आला तू
आणि प्रिशाची डॅडी ना इथं कॉमेडी करत आहे काहीतरी, तर म्हणून मला हसा येत आहे. आणि तिथेच ना प्रिशा पण आली होती, तर तिच्यासोबत पण मी बोलत होती. परत ना वरतून तूप टाकून घेतलेलं आहे थोडंसं, जेणेकरून टेस्टही खूप भारी येते तुपातल्या शेवळ्याची. नॉर्मली तेलातल्या शेवळ्या पण छान होते, पण तुपातल्या जरा जास्तच छान होते. आणि दूध असेल तर छानच, पण दूध आहे तरी पण मी ना पाण्याच्याच करत आहे. इथे मी साखरसुद्धा ॲड करून घेतलेली.
इथे ना शेवळ्या आपल्या झालेल्या आहे, सिंपल पाण्यामध्येच केलेल्या आहे, दूध वगैरे नाही टाकलेलं आहे मी. तर आता आपण करून घेऊया पराठे. तर ही याच्यामध्ये ना मी तिखट आणि मीठ टाकून घेते. इथे ना बघा मी याच्यामध्ये तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तेलाला ना छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे ना आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. छान फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली कांद्याची चटणी रेडी झालेली आहे आणि आता मी पराठे करून घेणार.
हे पीठ आपलं मळलेलं आहे छान. परत ना याला आपण एकदा असं मळून घेऊया. असे छान असे गोल गोल आकाराचं करून घ्यायचं आहे पिठाला आणि पराठे टाकून घेऊया आपण. तर तुम्ही याला ना कोणताही आकार देऊ शकता, त्रिकोणी, चौकोनी. मी इथे गोल करून घेत आहे. तर इथे आपले ना पराठे करून घेत आहे मी आणि सोबतच यांना जेवायचं पण देत आहे. काही चौकोनी, काही गोल, काही त्रिकोणी असे करून घेतलेले आहे. तर फ्रेंड्स, इथेच ना मी व्हिडिओसुद्धा एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी छान व्हिडिओज बघा आणि छान छान कमेंट करून मला सांगा की व्हिडिओ कसा होता. तर बाय.
तर फ्रेंड्स, मी इथे स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते.